नववाहिनी न्यूज सदैव आपल्या सेवेत. ताज्या घडामोडींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. मुख्य संपादक निलेश विशे.
त्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्याचं उद्घाटन केलं आणि 25 मागण्या ज्या केल्यात राज्य सरकारच्या माध्यमातून, त्याला पूर्ण माझा पाठिंबा आहेच, पण त्याहीपेक्षा आम्ही सतत या प्रयत्नशील असतो की या विषयाला दिशा दिली पाहिजे. आज सकाळी सुद्धा मी त्यांच्याबरोबरच येताना चर्चा केली, काही करून ओबीसीला न्याय देण्यासाठी आपण जे निर्णय घेतले त्याला अजूनही दिशा द्यावी आणि ओबीसीला एक मनापासून मदत आपण करत आलात, पण अजूनही मदत करून एक खऱ्या अर्थाने ताकदवान ओबीसी समाजाला दिशा मिळाली पाहिजे. आज तरुणांना, तरुणींना खूप मोठी गरज आहे. खाजगी क्षेत्रामध्ये सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे आणि त्या बाबतीत भूमिका चांगली घेतली मुख्यमंत्र्यांनी आणि सगळ्यात चांगलं शिस्तबद्ध हे अधिवेशन होतं आहे, त्याचा मला आनंद वाटतो.
प्रचंड या ठिकाणी होत आहे. आमदार असल्यामुळं आपण काय सांगाल या संदर्भात?
खरं म्हणजे ही 10वं अधिवेशन जे झालं गोव्यामध्ये, विभागाविभागामध्ये किंवा राज्या राज्यांच्या याचाच अजूनही ओबीसी संघटित होतोय आणि ओबीसी संघटित होणं ही काळाची गरज आहे. उलट आता जनगणना सुरू होते. त्या देशाच्या पंतप्रधानांनी जातनिहाय जनगणना सुरू करायला मान्यता दिली. आणि त्याचा फायदा ओबीसीनी सगळ्यांनी नोंदणी करताना लक्ष दिलं पाहिजे आणि आपली नोंदणी ही ओबीसी म्हणून झाली पाहिजे.
पदावर असल्यामुळं आपण चांगल्या पद्धतीनं ओबीसीसाठी मेहनत घेता, काम करता, काय सांगाल या संदर्भात?
खरं म्हणजे मी ओबीसी समाजाचाच असल्यामुळं माझं ते कर्तव्य आहे. मी ते समाजासाठी झुकलं पाहिजे आणि सगळ्यांना बरोबर घेऊन त्याला न्याय दिला पाहिजे आणि म्हणून त्याकरता हे चांगले प्रयत्न होतात.
आदरणीय बबनराव तायवाडे साहेबांनी सुंदर असं नियोजन या ठिकाणी केलं आहे. महासंघाच्या या नियोजनाबाबत काय सांगाल?
खरं म्हणजे तायवाडे साहेबांशी मी मगाशी पण चर्चा करत होतो. त्यांना हेही सांगितलं की ही अधिवेशन आपण करतो, याला अजूनही आपण गती वाढवून दिली पाहिजे आणि पुन्हा याला राज्यामध्ये सुद्धा, केवळ आपल्या इथंच नाही तर भागाभागामध्ये इतर टायमाला सुद्धा अशा प्रकारच्या एक चांगल्या प्रकारचे एक गती देण्यासाठी, समाज एकत्र करण्यासाठी आपण दिशा दिली पाहिजे आणि तेच करतीलच.